नमस्कार, मी mandar Joshi. Taranganमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, येत्या एक मेला nach ga ghuma हा चित्रपट प्रदर्शित होतोय आणि त्या चित्रपटात एक अतिशय महत्त्वाची भूमिका साकारतायत त्या प्रसिद्ध अभिनेत्री Supriya Pathare. सुप्रियाजी, तुमचं Taranganमध्ये खूप खूप स्वागत. Tarangan डिजिटलसाठी आपण पहिल्यांदाच बोलतोय आणि इतकी वर्ष तुम्ही खूप छान काम करताय, वेगवेगळ्या भूमिका साकारल्यात आणि आता ह्या सिनेमाबद्दल खूप चर्चा आहे. एकतर हा परेश मोकाशींचा सिनेमा आहे आणि अतिशय चांगले कलाकार या चित्रपटात एकत्र आलेले आहेत. तर सर्वप्रथम तुम्ही कशा जोडल्या गेलात या चित्रपटाशी, त्यापासून आपण सुरुवात करूया.
अ, परेश आणि मधुगंधाबरोबर मी ची व ची सौका अ, अ, हा सिनेमा केला. त्याच्या आधी होणार सून मी या घरची ही मधुगंधा सिरियल लिहायची तेव्हापासनं मधूचं लिखाण लिखाणाच्या प्रेमात होतेच म्हणायला हरकत नाही. कारण अ, ते कॅरेक्टर असं होतं की त्याच्यामध्ये माझं कॅरेक्टर दुसऱ्याचं वाक्य हे रिपीट करतं, असं ते कॅरेक्टर होतं मोठ्या आईचं. सो नंतर नंतर इतकी सवय झाली होती की मधू माझी वाक्यच लिहायची नाही, कारण तिला माहिती असायचं की हे कुठलं कॅरेक्टर मी रिपीट करणार आहे. सो इतकी आमची वेवलाईन आपण म्हणतो ना जुळली, तसं झालं. आणि मग नंतर चिव ची चौकासाठी अ, खरं तर खूप तारांबळ होती, कारण सिरियल चालू होती अ, मुंबईमध्ये आणि ह्याचं शूटिंग होतं चिव ची चौकाचं पुण्यामध्ये. तर अ, परेश मोकाशीची फिल्म आल्यावर कोण सोडणार, त्यामुळे अक्षरशः तारेवरची कसरत करून मी तो सिनेमा केला आणि तो इतका हिट झाला, म्हणजे इतका लोकांना तो आवडला.
बरोबर. बर. बरोबर.
म्हणजे आज अजूनही पिक्चर दाखवला की लोकं टी व्हीवरचे फोटो काढतात आणि मला पाठवतात, आजही पाहिला तुझा सिनेमा, आजही पाहिला सिनेमा.
विचारतात, पाठवतात.
त्यामुळे ह्या सिनेमासाठी जेव्हा फोन आला तेव्हा नॉर्मली कसं असतं की एखादा सिनेमा आपल्याला आला तर मग काय भूमिका आहे आपली, किंवा मी काय करते सिनेमात, किंवा किती सीन्स आहेत माझे, असं आपण नॉर्मली विचारतो.
हां. बरोबर. बर.
परेश मोकाशीच्या फिल्मला तसं कधीच मी काही करत नाही.
हम्म.
परेश मोकाशीची फिल्म मधुगंधा लिहिते, परेश लिहितोय, डिरेक्ट करतोय, म्हणजे मी ती फिल्म संपला, इथेच विषय कट, काहीच नाही.
विषय संपला. बर. बर.
म्हणजे ती फिल्म आली.
आणि म्हणजे तुम्ही एवढा विश्वास टाकता म्हणजे तशी ती व्यक्तिरेखा असणारच आहे. थोडं तुमच्या व्यक्तिरेखेबद्दल सांगा.
अ, मी गोट्याची आई म्हणून एक कॅरेक्टर करते. म्हणजे सारंग अ, माझा मु- मुलगा झाला आहे, मुक्ता माझी सून आहे आणि अ, काहीतरी घडतं आणि आम्ही त्यांच्या घरी येतो आणि मग कसं की अ, आम्हाला ते आवडत आहेत, त्यांना आम्ही आव आवडतोय. सासू सुनेची थोडीसं थोडीशी कुरबुर, जास्त नाही फार काही, कारण ह्याच्यात काय असं बघतेस तुला आता तुझ्या ह्याच्यात असं वगैरे काहीही नाही आहे.
ओके. असं काही नाहीये.
कारण नॉर्मली परेशच्या फिल्ममध्ये तसं काहीच नसतं.
नसतं, बरोबर.
बरं, आम्ही जसे दिसतो तसेच आम्हाला परेश दाखवतो, प्रेझेंट करतो. त्यामुळे आम्ही जसे आत्ता मी तुमच्यासमोर आहे तशीच मी सिनेमामध्ये आहे. त्यामुळे काम करायला इतकी मजा येते आणि वाक्यन वाक्य म्हणजे त्याचं इतकं प्रॉपर लिहिलेलं असतं की आपल्याला ॲडिशन काही ट- करावीच लागत नाही. तरी पण त्याचं असं होतं, तुला काही सुचतंय का ह्याच्यात, काही वेगळं करायचं आहे का, म्हणजे तो कलाकाराला कधीच बांधून नाही ठेवत. तू कर, तू कर, मग जास्त झालं तर मी कमी करेन, तू काय टेन्शन घेऊ नको. त्यामुळे एक काय म्हणतो ना, आपलं एक हक्काचं अ, हे अ, ही जी संस्था आहे ही हक्काची आहे. त्यामुळे कधीही मधू आणि हे करतात आणि माझ्या लायक काही असेल तर ती फोन करून हा हक्काने सांगते. त्यामुळे अशा फिल्ममध्ये काम नाही करायचं तर कुठे करायचं?
बरोबर. आणि ह्यात जसं तुम्ही आत्ता म्हणालात की मजा तुम्ही भरपूर केली आणि सुकन्या आहे तुमच्याबरोबर, मुक्ता आहे, म्हणजे आत्ताच्या एकदम टॉपच्या दोन ॲक्ट्रेसेस बरोबर आहेत, त्यांच्याबरोबरचा स्क्रीन प्रेझेन्स कसा होता?
हो. अ, खरं सांगायचं ना तर सुकुताईची आणि अ, मुक्ताची, म्हणजे अ, मुक्ताची आत्ता म्हणजे अ, एक पंधरा वीस वर्षापासून आम्ही असे ओळखतो, हाय हॅलो एवढंच, आम्ही काम नाही केले कधी. आणि सुकुताईला म्हणजे मी जन्मोजन्मी आमची अ, ओळख अशी अशी आमची ओळख आहे, पण आम्ही कधी स्क्रीन शेअर नव्हतं केलेलं.
ओके, बर. नव्हता केला. बर बर, हे पहिलं तुमचं आहे.
पहिलीच पहिलीच फिल्म आहे माझी आणि अ, सुकन्याताईची किंवा मी मुक्ता किंवा अ, तर शर्मिष्ठा माझ्याबरोबर याच्यात होती चिवची चौकामध्ये, पण अ, मधुगंधाबरोबर माझे काही सीन नाही आहेत, पण आम्ही एक एका सिनेमात आहोत.
ओके, बर बर. हम्म हम्म. बर.
पण सुकन्याताई, सारंग, मुक्ता म्हणजे असं वाटलंच नाही की आम्ही पहिल्यांदा काम करतोय, की असं वाटलं की ह्यांनी खूप कामं केली आहेत एकत्र.
हम्म हम्म. बर. <laughs> इतकं इझी गोईंग होतं तुमचं.
का इतकं इत- इतके इझी, कारण की ते वातावरण तसं होतं.
हम्म
मधू आणि परेशने इतक्या त्या वातावरणात आम्हाला घोळून ठेवलं होतं.
हम्म
आधीचे आमचे वर्कशॉप झाले, मग त्या वर्कशॉपमध्ये अ, काय वाक्य घ्यायची, कशी घ्यायची, कुठे थांबायचे, कुठे लुक्स करायचे, ह्याचे वर्कशॉप झाल्यामुळे आमची ती ओळख आपोआपच झाली आणि त्या कलाकारांची एक म्हणजे ना गट्टी जमते, एक भट्टी जमते, तशी ती जमली आणि ती स्क्रीनवर दिसते.
हम्म. हम्म हम्म. बर बर. आणि ह्याचं शीर्षकच आहे नाच गं घुमा, त्याच्यावरूनच कल्पना येतील की स्त्रियांवरचा किंवा महिलांबद्दलचं काहीतरी वेगळं म्हणणं ह्यात असणार आहे. नेमकं तुम्ही काय मांडताय या चित्रपटामध्ये?
खरं सांगू का, हा सिनेमा बघताना म्हणजे मधूच्या तर स्वा अनुभवावरून तिने या सगळ्या गोष्टी केल्या आहेत, अ, पण मला असं वाटतं की प्रत्येक स्त्रीला, प्रत्येक वर्किंग वुमनला, प्रत्येक हाऊसवाईफला म्हणा, कोणालाही, प्रत्येकाला हा सिनेमा आपला वाटणार आहे.
हम्म हम्म हम्म
कारण सिनेमामध्ये दाखवणारे जे प्रसंग आहेत, हे आमच्या घरी असंच झालं होतं, हे आमच्याकडे पण असंच झालं होतं, हे ह्या ज्या गोष्टी असतात ना ह्या खूप रिलेट करतात.
हम्म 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 हम्म. बरोबर.
त्यामुळे ते बघताना असं होणार आहे की जिथे अ, मुक्ता आहे तिथे कधीतरी असं मला वाटणार, अरे ही ही मी आहे, हा, ही मी आहे, हे मी असंच केलं होतं, अरे यार.
बर.
किंवा जिथे नमा आहे तिथे अजून कोणीतरी स्वतःला ठेवेल.
ओके, बर.
सो ते प्रत्येकाला रिलेट होणारा सिनेमा आहे.
बर. आणि ह्या सिनेमात आपल्या घरात ज्या मावशी काम करायला येतात त्यांच्याबद्दल काही महत्त्वाचं भाष्य आहे, तर मला विचारायचं आहे की तुमच्या घरात काम करायला ज्या येतात त्यांच्याबद्दल तुम्ही काय सांगाल, त्यांचं आणि तुमचं इक्वेशन कसं असतं?
हम्म. आता खरं सांगायचं तर मी माझ्याचबद्दल काय बोलणार, कारण माझ्या घरात मावशी हा प्रकारच नाही आहे.
बर, ओके, सगळं तुम्हीच करता?
म्हणजे मी सगळं, हां सगळं, त्याच्यामुळे मला खरं सांगायचं तर मला याचा अनुभव नाही आहे.
बर बर.
म्हणजे अ, आता हे लोकांना सांगितलं तर खोटं वाटतं, पण अ, इंडस्ट्रीला माहिती आहे की माझ्या घरात मावशी, माझ्याकडे बाई, म्हणजे अ, करतो सगळेजण मिळून.
हम्म. तर मग एवढं कसं तुम्ही जमवताय?
माझा नवरा खूप हेल्पफुल आहे. आता मुलं पण मोठी झाली आहेत, त्याच्यामुळे ती त्यांच्या त्यांच्या काय होतं, शूटिंगला निघताना ना डबा हातात करून देणं, ते ती वेळ त्या मावशींना जमत नाही.
हम्म. बर.
कारण आता सातची शिफ्ट असेल तर मला आता मढला जायचं आहे, तर मला ठाण्यावरनं साडेपाचला घर सोडावं लागतं.
हम्म.
तर माझ्याकडे ती मावशी चार वाजता येऊ शकणार आहे का?
हम्म.
तर नाही. म्हणजे मला माझंच करावं लागणार. मग माझा डबा जर मी माझ्यापुरती एक चार पोळ्या आणि भाजी करून देणार आहे, त्याच्यात अजून तीन माणसांचं जेवण करायला मला फार फार तर अर्धा तास जास्त लागतो.
हम्म, हम्म. बर.
पण ती बाई माझ्याकडे चार वाजता नाही येणार आहे बिचारी तिच्या कामांच्या हिशोबाने.
बर. हम्म.
सो मला ती सवयच नाही, बाईच्या कामाची मला सवय नाही आहे.
बर, पण मग घरातलं स्वयंपाक तर असतोच, पण घराची साफसफाई असते, खूप कामं असतात, सगळं तुम्ही बघता?
सगळं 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 नवरा करतो, सगळं नवरा नाही, सगळं न- साफसफाईची सगळी, कारण मी जरी भा झाडू काढली ना तरी माझा नवरा परत झाडू काढतो, कारण ते इथे तिथे राहिलंय तिथे राहिले असं त्याचं खूप असतं.
बर. ओ, बरोबर.
मग भांडी घासायची असतील तर वेळेनुसार, म्हणजे मुलीला जेव्हा वेळ असेल तेव्हा मुलगी घासणार, मुलाला वेळ असेल तेव्हा मुलगा घासणार.
बर. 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 बर.
आता मुलगा तर शेफच आहे, त्याच्यामुळे कधी असं वाटलं आज मला कंटाळा आला, मला स्वयंपाक नाही करायचा, तर तो खाऊ घालतो.
हम्म. बर.
मुलगी पण जेवण उत्तम बनवते, नवरा उत्तम जेवण बनवतो.
हम्म.
सो आमचं असं होतं की आमच्या आमच्या ह्याच्यामध्ये मॅनेज होतंय सगळ्या गोष्टी.
ओके, तुम्हीच तुमच्या जबाबदाऱ्या खूप चांगल्या पद्धतीने अ, वाटून घेतलेल्या आहेत, तेव्हा तुम्हाला हा अनुभव कधी आलेला नाही.
हां. नाही नाही आला.
चांगली गोष्ट आहे.
<laughs>
शेवटचाच प्रश्न, आता सध्या हा चित्रपट तर रिलीज होतोय, बाकी तुमचं नवीन काम काय सध्या सुरू?
सध्या स्टार प्रवाहावर साधी माणसं ही सिनेमा सिरियल चालू आहे, त्याच्यात निगेटिव्ह शेड आहे आणि खूप मज्जा येते काम करायला, छान.
हम्म, बरोबर.
आणि आजच आमचा टी आर पी आला आहे पहिला आणि तो खूप चांगला आला आहे, त्याच्यामुळे त्याच्यासाठी मी खूप आनंदात आहे.
अरे वा वा, खूप महत्वाची गोष्ट आहे की टी आर पी येणं.
कारण आपण जे काम करतो तो लेक लोकांपर्यंत पोचतंय आणि त्यांना ते आवडते, त्याची ती पावती आहे, त्याच्यामुळे त्याचा त्याचाही आनंद जास्त आहे.
बर. बर.
आणि ह्याच्या रिलीजची तर अशी वाट बघतोय आम्ही आता.
बरोबर. आणि बाकी तुमचा व्यवसायही सुरू असेलच, कसं सांभाळताय त्याच्याबद्दलही थोडं आपल्या प्रेक्षकांना सांगा.
हो, आता <chuckles> होतं सगळं. ॲक्च्युली ज्या कामाची आपल्याला आवड असते ना त्या ती कामं करताना आपल्याला कारणं द्यावी लागत नाही.
हम्म. बर.
त्याच्यामुळे तर ही आता माझं काम आहे तर मला ॲक्च्युली थोडंसं लांब पडतं जाणं येणं, कारण ठाण्यावरनं मी मढला जाते.
हम्म.
पण आता ते माझं काम आहे आणि मला ते आवडीचं काम आहे, त्याच्यामुळे.
हम्म. ठाण्यातल्या तुमच्या कामाबद्दल सांगा ना आपल्या प्रेक्षकांना.
<chuckles> अ, ठाण्यामध्ये काय आता मी गेले नऊ वर्ष सिरियल करत होते, म्हणजे ठा काम करत होते, त्यामुळे येणं जाणं बाकीच्या गोष्टी ॲडजस्ट होत होत्या. आता जरा प्रवासामध्येच माझे थोडेसे तास जात आहेत, तर पण ठीक आहे, मला असा आनंद आहे की त्या ज्या जे माझ्या आवडीचं काम आहे त्या कामासाठी मी वेळ देते.
बर. बर.
So I am happy. <chuckles>
Okay, खूप छान. मला वाटतं रसिको की सिनेमा तर चांगलाच आहे आणि सुप्रियाजींचं एकंदरीतच बोलणं किंवा त्यांचे विचार सुद्धा तुम्हाला कळले असतील, तर तुम्हाला या चित्रपटासाठी आणि जे काही तुम्ही पुढे करणार आहेत त्या सगळ्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
नक्की बघा एक मे पासून नाच गं घुमा आणि चित्रपटगृहात जाऊनच बघा, कारण खूप सुंदर, खूप मेहनतीने आणि खूप मज्जा करून आम्ही सिनेमा बघितला आहे, त्यामुळे नक्कीच हा बघताना तुम्हालाही मजा येणार आहे.
मज्जावर त्यांनी ज्या पद्धतीने जोर दिलाय त्याच्यावरून तुमच्या लक्षात आलं असेल की किती धमाल असणार आहे. तर पुन्हा एकदा तुम्हाला शुभेच्छा आणि धन्यवाद. Thank you.
Thank you, thank you so much, thank you.